उद्या हनुमान जयंती आहे आणि आठ राशींसाठी हनुमान जयंती खूपच शुभ राहणार आहे. अशा कोणत्या आठ राशी आहेत ते या व्हिडिओमध्ये पाहूया की हनुमान जयंतीचा दिवस त्यांच्यासाठी खूप भाग्यवान असणार आहे. या सप्ताहात मंगळ आणि शुक्र यांचा राशी पालट आहे आणि ग्रहस्थिती अशी रवी, गुरु, हर्षल मेष राशीत आहेत, केतू कन्या राशीत तर प्लुटो मकर राशीत, मंगल आणि शनी कुंभ राशीत असून तेवीस एप्रिल रोजी मंगल मीन राशीत प्रवेश करेल. तेथे त्याची युती बुध, शुक्र, राहू आणि नेपच्यून यांच्याशी होईल. चोवीस एप्रिल रोजी शुक्र मीन राशीतून मेष राशीत जाईल. चंद्राचे भ्रमण कन्या, तूळ आणि वृश्चिक राशीतून राहील. एकवीस एप्रिल रोजी भगवान महावीर जयंती आहे. तेवीस एप्रिल रोजी हनुमान जयंती आहे आणि सत्तावीस एप्रिल रोजी संकट चतुर्थी आहे. मराठी नववर्षातील ही पहिली संकट चतुर्थी असणार आहे आणि चैत्रातील या संकट चतुर्थीचे महत्त्व विशेष असल्याचे सांगितले जाते. चैत्र पौर्णिमा, हनुमान जयंती, संकट चतुर्थी यासह नवग्रहाचा सेनापती मानला गेलेला मंगळ ग्रह तसेच शुक्र ग्रह यांचे राशी परिवर्तन यामुळे आगामी काळ वैशिष्ट्यपूर्ण मानला जात आहे. मंगळ आणि शुक्राचा शुभ प्रभाव कोणत्या राशीवर पडू शकेल, जीवनातील विविध आघाड्यावर हा कालावधी कसा ठरू शकेल ते आपण जाणून घेऊया. मेष राशी, प्रेमिकेचे ओळख कुटुंबियांना करून द्याल. वैवाहिक जीवनात खुश असल्याचे दिसून येईल. गुंतवणुकीतून चांगला लाभ होणार आणि रोजच्या प्राप्तीत वाढ होईल. सर्व कामे वेळेवर वेळेवर पूर्ण कराल. व्यापाऱ्यांना त्यांच्या व्यवसायात नवीन कंत्राट मिळतील आणि नोकरी करणाऱ्यांना कामाच्या ठिकाणी देण्यात आलेली कामे वेळेवर पूर्ण करावी लागतील. वरिष्ठाचे सहकार्य मिळेल. मुलांच्या शिक्षणासाठी परिचितांशी बोलणी कराल. घरी पूजापाठाचे आयोजन होईल आणि भावंडांच्या उच्च शिक्षणासाठी मित्राशी बोलणी कराल. समाज कल्याणासाठी जे कार्य करीत आहेत त्यांच्या मानसन्मानात वृद्धी होईल. कुटुंबाची काही जबाबदारी सोपविण्यात येईल आणि जी निश्चितच पार पडू पाडू शकाल. त्याचा खूप फायदा होणार आहे आणि कुटुंबाच्या हृदयात आदर उंचावेल आणि नवीन खरेदी करू शकता. आता पुढची रास आहे वृषभ. प्रेमीजन सुखद क्षण व्यतीत करतील आणि दाम्पत्य जीवनात सुखशांती नांदे नांदेल. कुटुंबाचे सहकार्य मिळेल. कुटुंबियासह एखाद्या तीर्थयात्रेत जाण्याचे आयोजन कराल. आर्थिक स्थिती उत्तम राहील. घराच्या दुरुस्तीसाठी व सजावटीसाठी पैसा खर्च कराल. मुलाचे सहकार्य मिळेल. मित्रांच्या मदतीने आपण आपली आर्थिक बाजू भक्कम करू शकाल. एखादे नवीन काम करण्यात बेत आखाल. निष्काळजीपणा करू नका. विद्यार्थी मन लावून अभ्यास करत असल्याचे दिसेल आणि नवीन वाहनाचे सौख्य लाभेल आणि इच्छा पूर्ण करण्याच्या प्रयत्नात असल्याचे शंभर टक्के दिसून येईल. पुढची रास आहे मिथुन. आर्थिक स्थिती मजबूत राहील. व्यापारी आपल्या व्यवसायात पुढे नेण्यास यशस्वी होतील. नवीन कन कॉन्ट्रॅक्ट मिळतील आणि नोकरी करणाऱ्या वरिष्ठाकडून वरिष्ठाकडून चांगली बातमी मिळेल. वैवाहिक जोडीदाराचे पूर्ण सहकार्य मिळेल. विद्यार्थ्यांचे मन विचलित झाल्याने त्यांचे मन अभ्यासात लागणार नाही. जुन्या आर्थिक गुंतवणुकीतून चांगला फायदा मिळणार आहे. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहणार आहे. जे घरातून काम करतात त्यांना चांगला लाभ होण्याची संभावना आहे. मित्रासह एखादा नवीन व्यवसाय सुरू करत शक करू शकता. विद्यार्थी एखाद्या क्रीडा स्पर्धेत सहभाग होऊन त्यात यशस्वी होतील. क्रीडा क्षेत्रात कारकीर्द घडविण्याच्या दिशेने ते वाटचाल करू शकतात. नवीन प्रॉपर्टी खरेदी करण्याची संधी मिळणार आहे. पुढची रास आहे कर्क. नोकरी करणाऱ्यांना कार्यक्षेत्रात चढ उतार होत असल्याचे जाणवेल. व्यापाऱ्यांना व्यवसायात न नवीन कंत्राट मिळण्याने व्यवसाय वृद्धी करण्यात यश प्राप्त होईल आणि उच्च शिक्षणासाठी आवडता अनुकूल आहे आणि आवडीचे विषय शिकण्याची संधी मिळणार आहे. जे विद्यार्थी स्पर्धेची तयारी करत आहेत त्यांना शंभर टक्के यश प्राप्त होईल आणि ऋतुमानातील बदलामुळे प्रकृतीत चढ उतार होताना दिसून येईल दिसू शकेल. विवाहित व्यक्तींना त्यांच्या वैवाहिक जीवनात चढ उतार होत असल्याचे जाणवेल आणि रोजच्या प्राप्तीत वाढ होणार आणि जमिनीत गुंतवणूक करू शकता. मातापित्यांचा सहवास व सहकार्य लाभेल. राजकारणात यश प्राप्त होणार आहे आणि नेते मंडळीची भेट संभवते. नवीन वाहनाचे सौख्य प्राप्त होऊ शकेल. पैतृक संपत्तीतून धन लाभ संभवतो आणि कोणतीही आर्थिक गुंतवणूक विचारपूर्वक करावी, अन्यथा नुकसान होऊ शकते. आवश्यकता भासल्यास एखाद्याचा सल्ला तुम्ही नक्की घ्यावा. पुढची रास आहे सिंह. वैवाहिक जीवनात आनंदाचे क्षण अनुभव येतील आणि कुटुंबाचे सहकार्य मिळेल. आर्थिक स्थिती ठीक राहील. जे भागीदारीत व्यवसाय करत आहेत त्यांना चांगला लाभ होईल. नोकरी करणाऱ्यांना नोकरीत प्रगतीची संधी मिळेल. उच्च शिक्षणासाठी आवडता उत्तम विषय आहे. विषय बदलावायचे असतील तर त्यासाठी आवडता अनुकूल आहे. कुटुंबाच्या प्रगतीसाठी वैवाहिक जोडीदारासह कार्य करत असल्याचे दिसून येणार आहे. वडीलधाऱ्यांकडून आपल्यावर कुटुंबाची एखादी जबाबदारी सोपवण्यात येणार आहे आणि जी आपण निश्चितपणे पूर्ण करू शकाल आहात. पुढची रास आहे कन्या. विशेष प्राप्ती होणार नाही. खर्च वाढतील. वैवाहिक जोडीदाराचे सहकार्य मिळणार. व्यापाऱ्यांना त्यांच्या व्यवसायात यश प्राप्त होईल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या कुवतीनुसार प्रगती होत असल्याचे दिसेल. जे समाज कल्याणासाठी कार्य करत आहेत त्यांना अधिक कार्य करण्याची संधी मिळेल. शैक्षणिक जीवनात यश प्राप्त होईल आणि वडीलधाऱ्यांचा वरदहस्त राहील. मित्राच्या मदतीने आपणास प्राप्तीचे काही स्रोत प्राप्त होतील आणि व्यस्त कार्यक्रमातून थोडा वेळ काढून आपण मित्राशी व कुटुंबियांशी फोनवर संवाद साधाल. मित्रांना भेटावयास व त्यांच्यासह फिरावा फिरावयास जाऊ शकाल. घरात पूजापाठाचे आयोजन होईल. कुटुंबियासह एखाद्या पार्टीत सहभागी व्हाल. दिनचर्येत सकाळचे फिरणे, योगासन इत्यादीचा समावेश होणे हितावह ठरेल आणि एखादे जुने वाहन विकण्याचा विकण्याचा प्रयत्न करू शकता.
पुढची रास आहे तूळ. दाम्पत्य जीवनात सुख शांती नांदेल. जोडीदारासह एखाद्या ठिकाणी फिरायला जाय जाण्याचे आयोजन कराल. आर्थिक स्थिती नाजूक राहील. प्राप्ती ठीक राहील. खर्चात खूप मोठी वाढ होऊ शकते. शेअर्स बाजारात गुंतवणूक करण्यापूर्वी एखाद्या तज्ज्ञ व्यक्तीचा सल्ला जरूर घ्यावा. व्यापाराच्या निमित्ताने प्रवास करण्याची संधी मिळेल. ते प्रवास आपल्या आपल्यासाठी लाभदायी होई होतील आणि नवीन असं कॉन्ट्रॅक्ट मिळाल्याने व्यवसायात वाढ व आर्थिक लाभ होईल आणि नोकरी करणाऱ्यांना कामाच्या ठिकाणी देण्यात आलेली कामे वेळेवर पूर्ण करावी लागतील आणि विद्यार्थी मन लावून अभ्यास करत असल्याचे दिसून येईल आणि स्पर्धेत यश प्राप्ती संभवते. आपणास मनाला शांती मिळणार आहे. आता पुढची रास आहे वृश्चिक. वैवाहिक जीवनात थोडा तणाव जाणवणार आहे. प्रेमिकेची ओळख कुटुंबियाशी करून देऊ शकता. प्राप्ती ठीक राहील, परंतु खर्च मात्र वाढतील. अंदाजपत्र बनविणे विवाहिता हितावह होईल. व्यापाऱ्यांना मोठा लाभ होईल. सरकारी क्षेत्राकडून फायदा होऊ शकतो. विद्यार्थ्यांचे मन विचलित झाल्यामुळे लक्ष अभ्यासाकडे असणार नाही. राजकारणात यश संभवते. कुटुंबाच्या कल्याणासाठी एखादा मोठा निर्णय घ्याल. निर्णय कठोर व कठीण असू शकतो, परंतु कुटुंबाच्या हिताचा असल्याने तो आपल्याला घ्यावाच लागणार आहे. पुढची रास आहे धनु. कौटुंबिक जीवना कौटुंबिक जीवनात सुख शांती नांदेल. प्रेमिकेची ओळख कुटुंबियांना करून देऊ शकता. आर्थिक स्थिती चांगली राहील. कामाच्या ठिकाणी आव्हानांना सामोरे जाऊ शकते. एखादी प्रॉपर्टी खरेदी करू शकता. खर्चात वाढ होणार आहे. सरकारी क्षेत्राकडून लाभ होऊ शकतो. पूर्वी आर्थिक गुंतवणूक केली असेल तर त्याचा पूर्ण लाभ होईल. माता पित्यासह एखाद्या धार्मिक ठिकाणी फिरायला जाऊ जाऊ शकता. सासूरवाडीकडून एखादी चांगली बातमीसुद्धा ऐकण्यास तुम्हाला मिळणार आहे आणि बेरोजगारांना चांगला रोजगार मिळण्याचे संकेत आहेत. विवाहेच्छुकांना मनपसंत जोडीदार मिळाल्याने त्यांची मनोकामना शंभर टक्के पूर्ण होणार आहे. विद्यार्थी अभ्यासावर लक्ष केंद्रित करतील. पुढची रास आहे मकर. हा आठवडा मिश्र फलदायी आहे. वैवाहिक जीवनात सुखद क्षण व्यतीत होती करतील. जोडीदारासह एखादे नवीन कार्य सुरू करून देऊ शकता. प्राप्तीत वाढ होऊ शकेल. व्यापारात नवीन कॉन्ट्रॅक्ट कंट्रॅक्ट मिळतील. नोकरी करणाऱ्या व्यक्तींच्या कामाच्या ठिकाणी त्यांना देण्यात आलेली कामे वेळेवर पूर्ण करतील. वरिष्ठांचे सहकार्य मिळेल. काही विशिष्ट व्यक्तींच्या मदतीने व्यापारात पुढे जाण्यास यशस्वी व्हाल. प्रखर बुद्धिमत्तेच्या जोरावर ज्ञान प्राप्त कराल. कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तीचे सहकार्य मिळेल आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करत असलेली विद्यार्थी एखाद्या दुरुस्त ठीक शिकवणी केंद्रात सहभागी होतील. अध्ययनात कोणतेही विघ्न येणार नाहीत आणि लाभ येणाऱ्या काळात होईल. पुढची रास आहे कुंभ. कौटुंबिक जीवनामध्ये सुख शांतता नांदेल. एखादी चांगली बातमी ऐकण्यास मिळेल. बहिणीच्या विवाहात येणारे अडथळे शंभर टक्के दूर होतील. मंगल कार्याचे आयोजन होईल आणि राजकारणामध्ये शंभर टक्के यश प्राप्त होईल. एखाद्या धार्मिक कार्यक्रमात सहभागी व्हाल. आर्थिक स्थिती चांगली राहील आणि नवीन वाहनाचे सौख्य लाभेल. घर सजावटीसाठी पैसा खर्च कराल. नोकरीत प्रगतीची संधी मिळेल. व्यापारानिमित्त प्रवास करू शकता. हे प्रवास लाभदायी होतील. थकबाकी मिळवून देण्यात मदतरूप होऊ शकेल.
अशा एखाद्या खास व्यक्तीची भेट होईल की त्या व्यक्तीचा सहवास खूप मोठा लाभ मिळवून तुम्हाला देऊ शकतो. पैतृक संपत्तीतून लाभ धनलाभ संभवतो. आता पुढची रास आहे मीन. विवाहित सुखांना मनपसंत जोडीदार मिळेल. वैवाहिक जीवनात खुश असल्याचे दिसून येईल. रोजची प्राप्ती उत्तम होईल. खर्च जास्त होतील. थोडा धन संचय कराल आणि भविष्यात कोणतीही आर्थिक समस्या जाणवणार नाही. नोकरी करणाऱ्या व्यक्तीसाठी काळ फायद्याचा आहे आणि पदोन्नती संभवते. विद्यार्थ्यासाठी काळ मिश्र फलदायी आहे आणि कौटुंबिक कलहाचा विपरीत परिणाम अभ्यासावर होऊ शकतो. स्पर्धेत यशस्वी होण्यासाठी मेहनत वाढवावी लागेल. आहारावर नियंत्रण ठेवावे. ज्या व्यक्ती आयात निर्यात व्यवसायाशी संबंधित आहे त्यांना चांगली बातमी ऐकून मिळू शक ऐकण्यास मिळू शकते. व्यवसायाची भरभराट होईल आणि प्राप्तीत वाढ होईल.